तुम्ही बघत आहात जनमत मराठी नाशिकची निरोगी आयुष्याकडे वाटचल करण्यासाठी म्हणून इंडिकेट डायग्नोस्टिक सेंटरच्या वतीने पंधरा ते अठरा जानेवारी दरम्यान वाहतूक पोलिसांसाठी मोफत आरोग्य शिबिर घेण्यात येणार असल्याची माहिती रुग्णालयाच्या वतीने शशी मेनन यांनी दिली नाशिक शहरातील महाकवी कालिदास कला मंदिरा शेजारी असलेल्या इंडिकेट डायग्नोस्टिक सेंटर प्रायव्हेट लिमिटेडद्वारा नाशिकची निरोगी आयुष्याकडे वाटचल व्हावी यासाठी यासाठी म्हणून या मुंबईतील सेंटरच्या माध्यमातून विविध शिबिर घेतले जात आहे नुकतेच पत्रकारांसाठी शिबिर घेण्यात आले होते आता पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवे वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली या डायग्नोस्टिक सेंटरमध्ये सोमवार दिनांक पंधरा ते अठरा जानेवारी दरम्यान वाहतूक पोलिसांसाठी स्वतंत्र असे आरोग्य तपासणी शिबिर घेतले जाणार आहे या शिबिरामध्ये सर्व तपासण्या केल्या जाणार असून योग्य असे मार्गदर्शन देखील त्यांना केले जाणार आहे हेल्दी नाशिक या नावाखाली आम्ही नाशिक ट्रॅफिक पोलीस आणि त्यांचे कर्मचारी यांच्यासाठी एक हेल्थ चेकअप कॅम्प ऑरगनाईज केलेला आहे इथले डी सी पी साहेब आणि ए सी पी साहेब या दोघांनी आम्हाला त्याची परवानगी दिली आहे पुढच्या पंधरा सोळा सतरा या तीन दिवसांमध्ये आम्ही त्यांचं चेकअप करणार आहोत त्याच्यामध्ये ज्या काही त्रुटी आढळतील किंवा त्यांना काही ट्रीटमेंटची गरज राहील त्यासाठी आम्ही सफायर हॉस्पिटलमधले आमचे डॉक्टर काकड सर जे चेस्ट फिजिशियन आहेत ते त्यांची पुढील ट्रीटमेंट किंवा त्यांना असणाऱ्या सूचना किंवा त्या ज्या काही गरज असतील त्या ते त्यांना सूचना करतील आणि या सगळ्या गोष्टींसाठी मी पत्रकार बांधव पोलीस प्रशासन या सगळ्यांना खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्या सग योजनेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी सदिच्छा व्यक्त करतो जबाबदारी न्याय हक्काची